बातम्या सविस्तर पाहूया. अमेरिका आणि रशियामधला तणाव पुन्हा वाढलाय. एकोणीसशे नव्वदच्या दशकात सोव्हिएत युनियनचं विघटन झाल्यानंतर शीतयुद्ध संपलं आणि त्यानंतर दोन्ही देशांमध्ये तसे फार मोठे संघर्षाचे क्षण उद्भवले नाही. मात्र रशियानं युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर अमेरिकेसह पाश्चात्य जगानं रशियावर निर्बंध लादली. गेल्या तीन वर्षात रशियानं या निर्बंधांसह युद्ध आणि अर्थव्यवस्था दोन्ही सुरळीतपणे चालू ठेवले. आता ट्रम्प यांच्या अनेक आवाहनांना केराची टोपली दाखवणाऱ्या पुतीन विरोधात ट्रम्प चांगलेच संतापले आणि त्यांनी थेट रशियन समुद्राजवळ दोन आण्विक पाणबुड्या तैनात करण्याचे आदेशही दिले. त्यामुळे साठच्या दशकात उद्भवलेली स्थिती पुन्हा निर्माण झाली आहे का? काय नेमकं घडतंय? दोन्ही देशांची ताकद किती आहे? पाहूया एक रिपोर्ट. रशियाचा डेड हँड, अमेरिकेच्या आण्विक पाणबुड्या तैनात, रशिया अमेरिका पुन्हा आमने सामने. रशिया आणि अमेरिका यांच्यातले संबंध पुन्हा ताणले गेलेत. निमित्त आहे ते रशिया युक्रेन युद्ध. तसं हे युद्ध गेले साडेतीन वर्ष सुरूच आहे. मात्र ते थांबावं यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत आल्यापासूनच सुरुवात केली होती. आपले आणि पुतीन यांचे संबंध खूप चांगले आहेत, आपण सांगितलं तर पुतीन युद्ध थांबवतील असा दावाही ट्रम्प सातत्यानं करत आले. मात्र पुतीन यांच्याकडून तोंड देखल्या प्रतिसादांव्यतिरिक्त ट्रम्प यांना अपेक्षित हालचाल झाली नाही आणि ट्रम्प यांचा संयम सुटला. त्यांनी रशियाला धमक्या द्यायला सुरुवात केली. रशियाच्या आर्थिक नाड्या आवळण्यासाठी रशियाच्या मित्र राष्ट्रांवर टॅरिफ लावण्याची घोषणा केली. भारत रशिया या मृत अर्थव्यवस्था आहेत असंही ट्रम्प यांनी ठणकावून सांगितलं. मात्र त्यावर रशियाकडूनही टोमणी यायला सुरुवात झाली. रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि सध्या रशियन सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष दिमित्री मेदवेदेव यांनी ट्रम्प यांना थेट रशियाच्या डेड हँडची आठवण करून दिली.
आम्ही इस्रायल किंवा इराण नाही. ट्रम्प यांच्याकडून दिली जाणारी प्रत्येक नवी मुदत ही धमकी म्हणून पाहिली जाईल. भारत आणि रशियाला मृत अर्थव्यवस्था म्हणणाऱ्या ट्रम्प यांनी लक्षात ठेवावं, रशियाकडे सोव्हिएत काळापासूनच आण्विक हल्ल्याच्या प्रतिकाराची क्षमता आहे. रशियाकडे डेड हँड आहे.
झालं. मेदवेदेव यांनी अणुहल्ला आणि डेड हँड सारखे शब्द उच्चारताच ट्रम्प भलतेच संतापले. त्यांनीही मेदवेदेव यांना सोशल मीडियावरूनच आठवण करून दिली.
रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष दिमित्री मेदवेदेव यांचं वक्तव्य चिथावणीखोर आहे. त्यामुळेच मी रशियाला घेरण्यासाठी तिथं आण्विक पाणबुड्या तैनात करण्याचे आदेश देतोय, जेणेकरून चिथावणीखोर वक्तव्य केवळ त्यापुरतीच मर्यादित राहावे. शब्द खूप मौल्यवान असतात आणि अनेकदा नकळत त्यांच्यामुळे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. आशा करतो की परिस्थिती याहून पुढे गंभीर होणार नाही.
तर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावरही ट्रम्प यांनी पाणबुड्यांबाबत होकारार्थी उत्तर दिलंय.
हो, आपल्याला तसं करावंच लागेल. आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
Careful.
आपल्याला धमकी देण्यात आली आहे आणि मला काही ते पटलेलं नाहीये.
Threat was made.
मला काळजी घ्यावीच लागेल.
So I do that
आपल्या जनतेच्या सुरक्षेसाठी हे करावंच लागेल.
for our people.
रशियाच्या माजी अध्यक्षांनी धमकी दिली आहे आणि आम्ही अमेरिकन जनतेचं संरक्षण करणारच.
Former president
ट्रम्प डेड हँड या शब्दावरून का संतापले हेही पाहूया. डेड हँड ही रशियाची शीतयुद्ध काळातली संरक्षण प्रणाली आहे. रशियन भाषेत तिचा अर्थ पेरिमीटर असा होतो. ती एक स्वयंचलित प्रणाली आहे. शीतयुद्ध काळात सोव्हिएतवर हल्ला झालाच तर ही प्रणाली स्वतःच कार्यान्वित होईल अशी व्यवस्था करून ठेवण्यात आली होती. अण्वस्त्र हल्ल्याला अण्वस्त्र हल्ल्यातूनच उत्तर देणारी ही प्रणाली आहे. ही प्रणाली सेन्सर्सच्या मदतीनं रशियावर झालेल्या संभाव्य आण्विक हल्ल्याचा शोध घेते. हल्ल्याची पुष्टी झाल्यावर ती स्वतःच उच्चस्तरीय लष्करी अधिकाऱ्यांना सूचित करते. जरी प्रतिसाद मिळाला नाही तरी कमांड न घेता स्वतःहून अण्वस्त्र डागण्याची आज्ञा देऊ शकते. थोडक्यात रशियाचं उच्चस्तरीय नेतृत्व निकामी झालं तरीही ही प्रणाली रशियाचं संरक्षण करू शकते. त्यामुळे मेदवेदेव यांनी एक प्रकारे शीतयुद्ध काळाची आठवण करून देत ट्रम्प यांना चांगलंच डिवचलं. ट्रम्प यांनीही आण्विक पाणबुड्या तैनातीचे आदेश दिलेले असले तरी या पाणबुड्यांचं नेमकं स्वरूप काय हे काही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. तर पेंटागॉननं याबाबत मौनच बाळगलेलं आहे. या पाणबुड्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या असू शकतात. दरम्यान अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुड्या जगात केवळ सहा देशांकडे आहेत. ते म्हणजे अमेरिका, ब्रिटन, रशिया, चीन, फ्रान्स आणि भारत. आता अमेरिका आणि रशिया हे लष्करी ताकदीमध्ये आजवर तुल्यबळ समजले जाणारे देश आहेत. त्यामुळे थेट त्यांच्यात युद्ध म्हणजे कोणाचं पारडं जड यावर एक नजर टाकूया. रशियाकडे सुमारे पाच हजार पाचशे ऐंशी आण्विक शस्त्र आहेत. यापैकी सतराशे दहा मिसाईल्स पाणबुड्या आणि बॉम्ब वर्षावांच्या रूपात तैनात आहेत. अमेरिकेकडे सुमारे पाच हजार चारशे अठ्ठावीस आण्विक शस्त्र आहेत. यापैकी सोळाशे चव्वेचाळीस तैनात आहेत. रशियाकडे R S twenty eight Sarmat अर्थात सटान टू हे हायपरसोनिक बॅलिस्टिक मिसाईल आहे. अठरा हजार किलोमीटरपर्यंत मारा करण्याची याची क्षमता आहे. त्याचा वेग ताशी चोवीस हजार पाचशे किलोमीटर आहे. एकावेळी अनेक ठिकाणी हे हल्ला करू शकतं. तसंच R S twenty four Yars हे बारा हजार किलोमीटरच्या रेंजचं मिसाईलही आहे. दोनशे किलोटन विस्फोट निर्माण करू शकतं. रशियाकडे त्रेसष्ट मोबाईल आणि दहा सायलो लॉन्चर्स आहेत. अमेरिकेकडे मिनिटमॅन थ्री हे दहा हजार किलोमीटरच्या रेंजचं मिसाईल आहे. याचा वेग ताशी अठ्ठावीस हजार दोनशे किलोमीटर आहे. या चारशे पंच्याहत्तर किलोटनचं वॉरहेड लावता येतं. Sentinel I C B M हे नव्या पिढीचं मिसाईल देखील आहे. अंतराळातील सॅटेलाइट उद्ध्वस्त करण्याची याची क्षमता आहे. याची यशस्वी चाचणी अलीकडेच करण्यात आली. रशियाचे मिसाईल्स हे अमेरिकेच्या तुलनेत जुने असले तरी दोन्ही देशांकडे अचूक मारा करणारी मिसाईल्स आहेत.
रशियाकडे झार बॉम्बा हा पन्नास मेगाटनचा बॉम्ब आहे. हिरोशिमा बॉम्बपेक्षा तो तीन हजार तीनशे पटीनं शक्तिशाली आहे. सध्या हा बॉम्ब रिटायर असला तरी त्याची दहशत अजून कायम आहे. अमेरिकेकडे बी फॉर्टी वन हा पंचवीस मेगाटनचा हायड्रोजन बॉम्ब आहे. एकोणीसशे साठच्या दशकात त्याची निर्मिती करण्यात आली. रशियाकडील आण्विक शस्त्र ही अमेरिके इतकी प्रगत नसली तरी रशियाकडील शस्त्रांची संख्या ही लक्षणीय आहे. अमेरिकेला तोडीस तोड उत्तर देऊ शकेल अशी रशियाची क्षमता आहे. मात्र अर्थातच दोन्ही देशांमध्ये युद्ध म्हणजे सारं जग तिसऱ्या महायुद्धात ओढलं जाणं आणि त्यातही जगाचा संहारच अधिक आहे. त्यामुळे दोन्ही देशांकडून संयमाचीच अधिक अपेक्षा असेल. त्यातच एक ऑगस्ट रोजी बोलताना पुतीन यांनी युक्रेनसह सुरू असलेल्या युद्धात रशियाचंच पारडं जड आहे, त्यामुळे रशियाला अपेक्षित तरतुदींप्रमाणे शांतता करार व्हावा असं मत मांडलंय.
सगळ्यांचीच निराशा होत असेल, मात्र ही निराशा अधिक अपेक्षा ठेवल्यानं होते हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. हा एक सर्वमान्य नियमच असतो. शांततेसाठी सर्वसमावेशक वाटाघाटी घडणं गरजेचं आहे आणि हे नियमात बसणारं हवं. असं चार चौघात ओरडून बोलण्यासारखी ही गोष्ट नाही.
पुतीन यांनी यावेळी कुणाचंही नाव न घेता ट्रम्प आणि झेलेन्स्की यांना त्यांच्या अटींवर वाटाघाटी व्हायला हव्यात असं सुनावलंय. मात्र त्याचवेळी त्यांनी ट्रम्प यांनी दिलेल्या अल्टिमेटम किंवा आठ ऑगस्टपर्यंतच्या मुदतीचा साधा उल्लेखही केलेला नाही. त्यातच रशियाच्या माजी अध्यक्षांनी डेड हँडचा उल्लेख केल्यानं ट्रम्प अधिक दुखावले गेलेत. त्यामुळे त्यांनी पाणबुड्यांच्या तैनातीचे आदेश दिलेले असले तरी ते थेट युद्ध, तेही आण्विक युद्ध सुरू करतील अशी शक्यता कमीच आहे. मात्र गेल्या काही दशकांनंतर अमेरिका आणि रशिया यांच्यातले संबंध पुन्हा ताणले गेल्यानं जगावर सध्या चिंतेचे ढग दाटलेत, हेही तितकंच खरं. Bureau report, N D T V Marathi.